नमस्कार. लाडक्या बहीण योजनेनंतर आता लखपती दीदी योजना आहे. त्या योजनेबद्दल आपण याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. बघा, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2024 रोजी संसदेत अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी लखपती दीदी योजनेबद्दल सांगितले होते. आपल्या अर्थसंकल्प भाषणात त्या म्हणाल्या की देशातील अनेक महिलांना लखपती दीदी योजनेचा लाभ मिळत आहे. आता त्याचे उद्दिष्ट 2 कोटीवरून 3 कोटी झाले आहे. महिलांनी आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळतो आणि कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. आता काय आहे लखपती दीदी योजना? पंतप्रधान मोदींनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात या योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत देशभरातील खेड्यातील 2 कोटी महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण दिले जाते. या प्रशिक्षणात महिलांना प्लंबिंग, LED bulb बनवणे आणि ड्रोन चालवणे आणि दुरुस्ती करणे अशा अनेक कौशल्याचे प्रशिक्षण दिले जाते. ही योजना प्रत्येक राज्यातील स्वयंसहायता गटांमार्फत चालवली जाते. आता या योजनेच्या लाभाचे उद्दिष्ट 2 कोटीवरून 3 कोटी करण्यात आलेले आहे. आता लखपती दीदी योजनेसाठी पात्रता काय आहेत बघा. या योजनेसाठी वयोमर्यादा नाही, कुठलीही महिला यामध्ये भाग घेऊ शकते. वयोमर्यादेची कुठलीही अट नाही. सर्व भारतीय महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना त्यांच्या राज्यातील बचत गटांमध्ये सामील व्हावं लागते. बघा, या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्या महिलेला संबंधित बचत गटात सामील व्हावं लागते. आता अर्ज कसा करायचा? ते आपण पाहू. बघा, या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला सेल्फ हेल्प ग्रुप व्यवसाय योजना तयार करावी लागेल. व्यवसाय आराखडा तयार झाल्यानंतर बचत गट हा आराखडा आणि अर्ज सरकारकडे पाठवेल. यानंतर सरकार या अर्जाचे पुनरावलोकन करेल. अर्ज स्वीकारला गेला तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेअंतर्गत अनेक राज्यांमध्ये 5 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्जही दिले जाते. हे सर्वात महत्त्वाचं आहे. 5 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज मिळते. त्यानंतर आता या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत ते आपण पाहू. बघा, यामध्ये आवश्यक कागदपत्रे या योजनेसंबंधी दिलेले आहेत. त्यामध्ये आधार कार्ड, त्या महिलेचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तसेच त्या महिलेकडे पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. पत्त्याचा पुरावा असणं आवश्यक आहे. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँक खाते तपशील, तसेच मोबाईल नंबर बँक खात्याशी जोडलेला हवा, तसेच आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले हवे, पासपोर्ट आकाराचे फोटो आणि एक त्या महिलेचा स्वतःचा ईमेल ID असणे बंधनकारक आहे. कारण ईमेल IDवर सर्व माहिती किंवा जे काही योजनेसंबंधी अपडेट असतात ते सर्व त्या महिलेच्या ईमेल IDवर पाठवले जातात.
तर अशा प्रकारची योजना होती. याबद्दल आपण डिटेल माहिती आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवून पाहू. तसेच यांना सरकारच्या सर्व नवीन नवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.